Hello friends, welcome back to our YouTube channel Life Curiosity. In previous lecture आपण अभ्यासले की डिफरन्शिएशनचे फॉर्म्युलाज, Differentiation म्हणजे काय, डिफरन्शिएशनचे सम एक्झाम्पल्स आपण ते कसे सॉल्व करायचे, याच्या काही ट्रिक्स आपण पाहिल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की what are the different types of rules which is use for the solve differentiation. Differentiation solve करताना आपण कोणकोणते रुल्स वापरतो, डिफरन्शिएशनमध्ये कोणकोणते रूल यूज केले जातात, यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बेसिकली डिफरन्शिएशनचे चार मेन रूल्स आहेत: addition rule, subtraction rule, multiplication rule and division rule. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये वन बाय वन अभ्यास करणार आहोत. तर चला, तर अभ्यास करण्यापूर्वी मी कन्सिडर करतो लेट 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 म्हणजे मी कन्सिडर केलं u and v be the differential function yeah, functions. Let me consider केलं u and v be the differential functions. आता मला ॲडिशन रूल लिहायचं. ॲडिशन रूल आपण कसं लिहिणार? चला, तर फर्स्ट आहे addition rule. Addition rule addition रूलमध्ये काय समजतो आपण, कसं म्हणजे ओळखतो ॲडिशन रूल? बेसिकली सिम्पल आहे. ॲडिशन रूल, ॲडिशन मीन्स काय असतं? प्लस. जर दोन फंक्शनमध्ये प्लस साईन असेल तर आपण कोणता यूज रूल यूज करणार? Addition rule. Addition rule कसा लिहिला जातो? तर ॲडिशन रूलमध्ये if y is equal to u plus v अशी जर टर्म आली असेल तर आपण कोणता रूल यूज करणार? साहजिकच ॲडिशन रूल. Then मग त्याचं आपण Differentiation कसं घेणार? With respect to x, dy by dx is equal to du by dx, plus sign. इथे आपण ॲडिशन रूल असल्यामुळे प्लस साईन देणार, d v by d x. हा झाला आपला ॲडिशन रूल आणि हे त्याचं Differentiation. सेकंड वन बघणार आहे आपण सबस्ट्रॅक्शन रूल. दुसरा कोणता आहे? Subtraction rule. Subtraction rule नावातच आहे, सबस्ट्रॅक्शनमध्ये दोन फंक्शन्समध्ये negative sign. If y is equal to u minus v म्हणजे इथे निगेटिव्ह साईन आलं, then त्याचं Differentiation आपण कसं घेणार? With respect to x, dy by dx is equal to du by dx minus dv by dx.
Third कोणता आहे आपला? थर्ड आहे मल्टिप्लिकेशन रूल. हा खूप महत्त्वाचा आहे मल्टिप्लिकेशन रूल, कारण हा खूप वेळा विचारला जातो. थर्ड कोणता आहे? Multiplication rule. If multiplication rule कसा लिहिला जातो? If y is equal to u into v, or तुम्ही असंही लिहू शकता y is equal to u into v. दोन दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने लिहू शकता. तर तर त्याचं मला मी Differentiation कसं घेणार? D y by d x with respect to x घेतो. याच्यामध्ये दोन फंक्शन आहे you and V. मग याच्यामध्ये मी Differentiation मल्टिप्लिकेशन रूल डिफरन्शिएशनमध्ये घेताना कसं घेणार? पहिलं फंक्शन आहे असं ठेवणार, दुसऱ्याचं Differentiation करणार with respect to x plus पहिलं म्हणजे हे दुसरं फंक्शन आहे ते असंच ठेवणार आणि पहिल्याचं differentiation d u by d x. हे झालं आपला मल्टिप्लिकेशन. सपोज माझ्याकडे आपण इथे दोन टर्मचं मल्टिप्लिकेशन होतं, त्यामुळे हा फॉर्म्युला मी असा लिहिला. सपोज जर माझ्याकडे तीन टर्म्स असल्या, म्हणजे example if I have y is equal to u, v and w, म्हणजे इथं आपल्याला तीन टर्म असणार आहेत, त्यांचं मल्टिप्लिकेशन असणार आहे, तेही आपापसामध्ये. तर मी हा फंक्शन मग ह्या फंक्शनचं मी Differentiation कसं लिहिणार? Then याच्यामध्ये पहिले दोन फंक्शन असतात ते ॲज it is घेतले मी, तिसऱ्याचं differentiation with respect to x, पहिल्यांदा प्लस साईन, हे दोन मी यूज केले, त्याच्यानंतर मी हे दोन यूज करणार, व्ही इंटू डब्ल्यू आणि पहिल्याचं function d u by d x plus. आता कोणते कोणते झाले? हा झाला, हे ही दोनाची पेअर झाली, ही दोन पेअर झाली, आता बाकी उरले कोणते? ही दोन, म्हणजे हे दोन मी कॉन्स्टंट ठेवले आणि याचं differentiation with respect to x. हा झाला आपला multiplication. If you have the two terms for multiplication, then use this one formula. If you have the three terms for multiplication, then you use this one for. Fourth one is division rule. Division rule आपण क कधी यूज करतो? जेव्हा दोन फंक्शन डिव्हिजनमध्ये असतात, नुमरेटर डिनॉमिनेटरमध्ये असतात, तेव्हा आपण डिव्हिजन रूल यूज करतो. तर डिव्हिजन रूल कसा लिहिला जातो? If y is equal to u upon v, जेव्हा माझ्याकडे दोन फंक्शन आहेत ते नुमरेटर आणि डिनॉमिनेटर टर्ममध्ये असतील तर तेव्हा आपण डिव्हिजन रूल. तर डिव्हिजन रूल असेल तर त्याचं Differentiation कसं घेतो आपण? Then with respect to x d y by d x is equal to G डिनॉमिनेटरमध्ये जी टर्म असते त्याचं पहिल्यांदा आपण ती टर्म कॉन्स्टंट ठेवतो, जे न्युमरेटर असतो त्याचं Differentiation घेतो with respect to x, subtract करतो. जी टर्म आपण न्युमरेटरमध्ये होती ती ॲज it is constant ठेवली, जो डिनॉमिनेटर डिनॉमिनेटर होता त्याचं differentiate with respect to x आणि जी काही खालची टर्म असेल डिनॉमिनेटर त्याचा स्क्वेअर. हा झाला आपला differentiate sorry division rule. Division rule आपण कसा लिहितो? दोन टर्म असतात न्युमरेटर डिनॉमिनेटरमध्ये you and V. जी खालची टर्म आहे ती कॉन्स्टंट ठेवली, त्याच्यानंतर पहिली जी टर्म असेल त्याचं Differentiation घेतो, मायनस साईन देतो, त्याच्यानंतर जी वरची फंक्शन आहे ते ॲज it is constant ठेवतो, जे खालचं फंक्शन आहे त्याचं differentiate with respect to x घेतो, जे काही खालची टर्म असेल ती होल व्ही स्क्वेअर. ही पूर्ण होल स्क्वेअरला आपण व्ही स्क्वेअर करतो. याच्यानंतर आपण काही आता आपण जे काही रुल्स पाहिले त्याचे काही एक्झाम्पल सॉल्व करू, म्हणजे तुम्हाला Differentiation खूप सोपं जाईल. तर मी इथे एक कन्सिडर केलं example, suppose two x cube plus nine x plus cos x. माझ्याकडे काय एक्झाम्पल आहे? Two x cube plus nine x plus cos x. म्हणजे आता तुम्ही याच्यावरूनच ओळखू शकता आपण कोणता रूल यूज करणार ते, कारण प्रत्येक टर्ममध्ये ॲडिशन आहे, म्हणजे आपण कोणता रूल यूज करणार? Addition rule. तर ॲडिशन रूल यूज करून आपण हे डेरिव्हेटिव्ह कसं सॉल्व करायचं, तर चला पहिल्यांदा आपण गिवन लिहिणार. गिवन काय दिले मला? Given that y is equal to जी काय तुम्हाला फंक्शन दिले असेल त्याला आपण वाय is equal to करणार. पहिल्यांदा y is equal to two x cube plus nine x plus cos x. Y is equal to two x cube plus nine x plus cos x पहिला या या टर्ममध्ये आपण लिहून घेतलं. त्याच्यानंतर आपण लिहिणार Differentiation with respect to x, म्हणजे एक्स या व्हॅरिएबलच्या रिस्पेक्ट टू आपण Differentiation घेणार. मग Differentiation आपण कसं लिहितो याच्या आधी आपण बघितले d y by d x is equal to. आता Differentiation इथं प्रत्येक टर्मचं सेपरेट घ्यायचं आणि मध्ये आपण कोणतं साईन देणार? ॲडिशन रूल देणार. तर मी कसं लिहिणार पहिल्यांदा differentiation two x cube plus d y by d x into nine x plus d y d by d x into cos x. मग हे मी सिम्प्लिफाय कसं लिहिणार? D y by d x is equal to, Two into x cube, याच्यामध्ये टू ही कॉन्स्टंट टर्म आहे, मी आहे तशीच लिहिली. एक्स क्यूब, एक्स क्यूबच्या जागी आपण कोणता फॉर्म्युला यूज करणार? एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला आपल्याला काय सांगतो? एन आपण पुढे लिहितो, एक्स आहे तसं लिहितो, त्याच्या जी पॉवर असेल ती वनने कमी करतो. तेच तोच फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. टू एक्सची पॉवर आपल्या इथे आहे थ्री, थ्री मी पुढे लिहिली म्हणजे याला हे मल्टिप्लिकेशन झालं, इंटू एक्स रेस टू जी काही पॉवर आहे त्याच्यातून आपण वन सबस्ट्रॅक्ट करणार. हे झालं टर्म. नंतर मी प्लस साईन दिलं. इथे काय आहे? Nine x. Nine एक्समध्ये nine is constant term, x x हा व्हॅरिएबल आहे, त्याचं derivative with respect to x काय येणार? वन, म्हणजे याचं झालं वन. प्लस साईन दिलं. कॉस एक्स, कॉस एक्सचं आपलं Differentiation काय असतं? Sine x. पण इथे आपण एक ट्रिक सांगितली होती, जेव्हा जेव्हा आपण सीवाले टर्म असतो त्याचं Differentiation घेतो तेव्हा येणारे जे काही Differentiation असेल त्याच्या पुढे आपण निगेटिव्ह साईन देतो. म्हणजे आपलं Differentiation झालं याचं कॉस एक्सचं मायनस साईन एक्स. आता मी हे सिम्प्लिफायमध्ये लिहिलं, d y by d x is equal to three into six x, थ्रीमधनं one गेला two, six x square plus nine minus sine x. हे झालं तुमचं Differentiation. पण हा ॲडिशन रूल केला. अजून एक एक्झाम्पल बघू. Second one, y is equal to tan inverse x plus, sorry, आपण अजून इन्व्हर्सचं Differentiation कसं घ्यायचं हे आपण स्टडी नाही केला, त्यामुळे आपण दुसरं एक्झाम्पल घेऊ. मी दुसरं एक्झाम्पल घेतो, x cube my plus two x plus one. आता मी माझ्याकडे हे एक एक्झाम्पल आहे, तर आपण पहिला काय करतो, जे काही गिवन दिलं असेल ते लिहून घेतो. Given that y is equal to x cube plus two x plus one. मग आपण काय लिहिणार? Differentiation with respect to x. Differentiation with respect to x, मग काय लिहितो आपण? D y by d x is equal to d by d x into x cube plus d by d x into two x plus d by d x into one. मग ह्याचं सिम्प्लिफिकेशन कसं होणार? डी बाय डी एक्स मी लिहिलं. इथे आपण परत कोणता यूज रूल यूज करणार? एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला आपल्याला काय सांगतो? एन पुढे लिहितो, पॉवरमधनं एक सबस्ट्रॅक्ट करतो, म्हणजे आपल्याला Differentiation. म्हणजे आता मी एक्स क्यूबचं Differentiation काय लिहिणार? Three x रे एक्स रे एक्स स्क्वेअर.
कारण थ्रीमधनं एक्स सबस्ट्रॅक्ट केला three x square plus two x, two constant term आहे, मी पुढे लिहिली. एक्सचं Differentiation आत्ताच पाहिलं आपण वन प्लस इथे आता कोणताही व्हॅरिएबल नाही आहे, ही कॉन्स्टंट टर्म झाली. आपण k is equal to zero zero लिहिलं होतं, तेच आपण इथे बघणार आहे, कारण इथे कोणताही व्हॅरिएबल नाही आहे. आपल्याला differentiate with respect to x घ्यायचं आहे. मग वन आहे, कॉन्स्टंट टर्म आहे, मग कॉन्स्टंट टर्मचं Differentiation नेहमी झिरो असतं. म्हणजे आपल्याला काय मिळालं याचा answer d y by d x is equal to three x square plus two. आता आपण हे ॲडिशनचे बघितले, अशाच प्रकारे आपण सबस्ट्रॅक्शनचेही बघू. तर मी सबस्ट्रॅक्शनचं एक एक्झाम्पल घेतो, a raise to x into log x plus sec x, sorry minus sec x. पहिल्यांदा आपण काय लिहितो, गिवन that लिहिलं, given that y is equal to a raise to x minus log x minus sec x. Sec x लिहिलं, मग त्याच्यानंतर आपण काय लिहिणार, differential with respect to x, with respect to x घेणार आपण d y by d x is equal to d by d x into a raise to x minus d by d x into log x. आता आपण d y by d x is equal to d upon d x into a raise to x minus d by d x into log x minus d by d x into sec x. याच्यानंतर पुढं कसं लिहिणार आपण, d by d x into a raise to एक्सचं Differentiation आपण काय लिहिणार, a raise to x into log a minus log एक्सचं Differentiation काय लिहितो आपण, one upon x minus sec एक्सचं Differentiation काय असतं, sec x into tan x. हे झालं आपल्याला ॲन्सर. त्याच्यानंतर आता आपण Differentiation ॲडिशनचं कसं घ्यायचं, सबस्ट्रॅक्शनचं कसं घ्यायचं हे पाहिलं. जेव्हा आपल्याला दोन्ही कंबाईनमध्ये विचारलं असेल, suppose I have example, suppose I have example cos x minus log x plus cosec x minus e raise to x. आता आपण याच्यामध्ये चारही टर्म घेतलेत, म्हणजे चार व्हॅरिएबल्स घेतले, सबस्ट्रॅक्शन दोन्हीचे कंबाईन केले, तर आपण कसं सॉल्व करायचं, सिम्पल आहे, जे आधी सॉल्व केलं तेच यूज करायचं. गिवन that पहिला तुम्ही कन्सिडर करायचं y is equal to cos x minus log x Plus cosec x minus e raise to x. मग आपण हे Differentiation विथ रिस्पेक्ट टू कशाशी घेतो? एक्स. म्हणजे काय लिहिणार आपण? D y by d x is equal to d by d x into cos x minus d by d x into log x plus d by d x into cosec x minus d by d x into e raise to x. मग आता याचं Differentiation सिम्प्लिफाय करू. कॉस एक्सचं Differentiation साइन एक्स, पण इथे सीवाली टर्म असेल त्यामुळे आपण इथे मायनस आहे, minus sine x, minus sign as it is लिहिलं मी. लॉग एक्सचं Differentiation याच्या आधीच्याच प्रॉब्लेममध्ये बघितलं आपण. लॉग ए बघा इथेच आहे. लॉग एक्स म्हणजे Differentiation आपण काय घेतलं? वन अपॉन एक्स, म्हणजे one upon x plus sign दिलं मी ॲज it is. Cosec एक्सचं Differentiation काय असतं? Cosec x into cot x. पण इथे पुन्हा सीवाली टर्म आली. मग आपली ट्रिक काय आहे? सी सीवाल्या ज्या टर्म असतील त्यांचं Differentiation घ्यायचं आणि त्याच्या पुढे आपण निगेटिव्ह साईन देतो. म्हणजे याचं Differentiation झालं minus cosec x into cot x, minus sign e raise to एक्सचं Differentiation e raise to x, हे तर सिम्पली आहे. मग त्याच्यानंतर आपण हे सिम्प्लिफाय केलं, d y by d x is equal to minus sine x sine x minus one upon x minus cosec x into cot x minus e raise to x. हे आन्सर आलं. तुम्ही अजून सिम्प्लिफाय करणार असाल तर d y by d x, मी या सगळ्यांमधून बघा आता या सगळ्यामध्ये आपण निगेटिव्ह साईन पाहतो, तेव्हा मी निगेटिव्ह साईन कॉमन काढलं, आन्सर मिळालं मला sine x plus one upon x plus cosec x into cot x plus e raise to x. आता आपण ॲडिशन सबस्ट्रॅक्शनचे एक्झाम्पल्स बघितले, तर आता आपण काही डिव्हिजनचे आणि मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल बघू. तर चला, तर मी इथे एक मल्टिप्लिकेशनचं एक्झाम्पल घेतो. सपोज माझ्याकडे आहे एक्स इंटू कॉस एक्स, म्हणजे आपण इथे कोणता यूज रूल यूज करणार? U into V. Consider x is u and cos x is v. मग मी आपण काय लिहितो? गिवन that लिहितो पहिल्यांदा. Given that given that y is equal to x into cos x.
कॉस एक्स लिहिलं. मग मी त्याच्यानंतर differentiation with respect to x केलं. मग काय लिहितो आपण? D y by d x. मल्टिप्लिकेशनचा rule आपल्याला काय सांगतो? पहिली टर्म असते ती कॉन्स्टंट आहे तशी ठेवणं, दुसरं दुसरी जी काही टर्म असेल त्याचं differentiation with respect to x plus, आता आपण ही टर्म कॉन्स्टंट ठेवलेली म्हणून आपण कॉस एक्स कॉन्स्टंट ठेवणार, जी काही पहिली टर्म होती एक्स त्याचं differentiation with respect to x घेतलं. त्याच्यानंतर आता हे सिम्प्लिफाय केलं मी, एक्स ॲज it is लिहिलं कॉन्स्टंट टर्म, कॉस एक्सचं Differentiation काय लिहितो आपण? साइन एक्स, पण येथे सी आला म्हणजे काय झालं हे minus sine x plus cos x as it लिहिलं मी आणि differentiation with respect to x काय ना वन. म्हणजे अजून मी हे सिम्प्लिफाय केलं, d y by d x is equal to minus x into sine x plus cos x. हे झालं आपलं ॲन्सर. आता आपण मल्टिप्लिकेशनचं बघितलं, आता आपण अजून एक सब सॉरी डिव्हिजनचं बघू. डिव्हिजनचं एक्झाम्पल आपण घेतलं इथं y is equal to e raise to x upon one plus x raise to five. आता ही माझ्याकडे दोन व्हॅरिएबल्स आहेत, ते न्युमरेटर डिनॉमिनेटर टर्ममध्ये आहेत, तर ह्याचं मी Differentiation कसं घेणार? पहिला आपण काय लिहितो? गिवन that, given sorry एक मिनटं, given that y is equal to e raised to x upon one plus x raised to five. आता काय लिहितो आपण? Differentiation with respect to x, dy by dx is equal to, आता यू व्ही रुल्स आपण कसा यूज करतो इन डिव्हिजनमध्ये? जी काही खालची टर्म असेल ती पहिला आपण कॉन्स्टंट ठेवतो, म्हणजे one upon x raise to five he term constant झाली. जे काही न्युमरेटरमध्ये टर्म असते त्याचं आपण Differentiation घेतो with respect to x, minus sign e raise to x constant, जी काही डिनॉमिनेटर टर्म असेल त्याचं differentiation with respect to x घेतो, अपॉन होल टर्मला आपण काय करतो, जी काही खालची टर्म असते म्हणजेच डिनॉमिनेटर असतो त्याचा स्क्वेअर करतो. मग आता मी सिम्प्लिफाय केलं, d y by d x one plus x raise to five constant term आहे तसंच लिहिणं, ई रेस टू एक्सचं Differentiation काय येतं e raise to x minus e raise to x constant term आहे आहे तशीच लिहिली. आता one plus x raise to फाईव्हचं Differentiation कसं घेणं आपण? इथे परत ॲडिशन रूल आला, कारण इथे मध्ये ॲडिशन आलं, म्हणजे जेव्हा ॲडिशन रूल यूज करावा लागतो तेव्हा आपण काय करतो, प्रत्येक टर्मचं Differentiation घेतो, ते सेपरेटली काढतो आणि जे काही मधी साईन असेल ते साईन देतो. म्हणजे आता वनचं Differentiation काय होणार आहे ते मला झिरो, कारण ती कॉन्स्टंट टर्म आहे, त्याचं झिरो झालं. Plus x raise to five आलं. एक्स रेस टू फाईव्हच्या जागी आपण कोणता फॉर्म्युला यूज करणार? एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला? जी काही पॉवर असेल ती पुढे लिहितो आणि त्या पॉवरमधनं एक सबस्ट्रॅक्ट करतो. म्हणजे आपल्याकडे काय आहे? एक्स रेस टू फाईव्ह आहे, फाईव्ह पुढे लिहिला, एक्स रेस टू फोर. हे झालं माझं answer upon one plus x raise to five bracket square. आता मी हे आणखी सिम्प्लिफायमध्ये लिहिलं, म्हणजे one plus x raise to five into e raise to x minus e raise to x, इथे झिरो आहे म्हणजे काहीच टर्म नाही, into x raise to sorry five x raise to four upon one plus x raise to five bracket square. आता मी काय केलं आहे, आता या दोन्ही टर्ममध्ये मला e raise to x similar दिसतं, त्यामुळे मी e raise to x common काढला, one plus x raise to five minus sign five into x raise to four upon one plus x raise to five bracket square. हे झालं आपलं ॲन्सर. जर तुम्हाला अशाच प्रकारचे आणखी काही एक्झाम्पल सॉल्व करून हवे असतील तर प्लीज कमेंट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही फायदा मिळेल. आणि जर तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल तर please share, subscribe. Thank you.